tembhurni येथे कारची दुचाकीला धडक, तरुणाचा जागीच मृत्यू तर एक जण जखमी. आज सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास पुणे सोलापूर महामार्गावर tembhurni गावाच्या समोर बाह्यवळण रस्ता ओलांडणाऱ्या कार क्रमांक MH 13 BN 4604ने सोलापूरवरून पुण्याला जाणाऱ्या दुचाकी क्रमांक MH 19 EH 2368ला समोरून जोरदार धडक देऊन झालेल्या अपघातात एका तरुणाचा डोक्याला मार लागल्याने जागीच मृत्यू तर एक तरुण गंभीर जखमी झाला आहे. जखमी तरुणाला tembhurni येथील 108 शासकीय रुग्णवाहिकेतून खासगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल केला आहे. तर मृत्यू झालेल्या तरुणाला tembhurni येथील खासगी रुग्णवाहिकेमधून अकबरभाई खान यांनी tembhurni येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी वरवडे टोल प्लाझा येथील डॉक्टर प्रशांत कारजकर यांच्या मदतीने दाखल केले आहे. अपघातात मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव आकाश भोलांकर, वय वर्ष 27, राहणार मुक्ताईनगर धाराशिव, तर जखमी तरुणाचे नाव प्रदीप आव्हाड, वय 26 वर्ष, राहणार धाराशिव येथील रहिवासी आहेत. सदर अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक, रुग्णवाहिका पथक, मोडनिंब महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी बालाजी साळुंके आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. सदर अपघाताची माहिती tembhurni पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी तांबोळी आणि माळी यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख अमर पाटील यांनी दिली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.